हॅलो, हे बघा, आता ही गुजराती साडीच आहे, पण ही वेगळ्या पद्धतीने मी ड्रेपिंग म्हणजे ड्रेप केली आहे. आता बघा, हे जसं मी मगाशी तुम्हाला दाखवलं, साडी पूर्ण नेसून दाखवली गुजराती साडी, त्याचा असा पदर हा पुढे घेतला आहे. आणि त्या साडीमध्ये मी काय केलेलं की निऱ्या उजव्या हाताला घेतलेला, हा माझा उजवा हात आहे, निऱ्या अशा घेतलेल्या, कारण प्रॉपर गुजराती साडीच्या निऱ्या उजव्या हाताला असतात. आणि ह्या साडीला मी काय केलं आहे बघा, ह्या साडीला मी निऱ्या आपण जशा डाव्या बाजूला घेतो तशा या डाव्या बाजूला घेतल्या. आणि ह्याचं कारण सांगते तुम्हाला का घेतलं. ही एक म्हणजे फॅन्सी म्हणूनच आपण साडी बघूया. आता हे ही बॉर्डर इथे आली आहे, डाव्या साईडला आपल्या नेहमीच्या निऱ्या असतात तशा ह्या निऱ्या डाव्या साईडला घेतल्या आहेत. पहिली निरी आहे त्याचं जे डिझाईन आहे ते आलं पाहिजे, हे लक्षात घ्यायचं. पहिली इथली जी निरी आहे त्याचं जे खालचं डिझाईन असेल किंवा वेलबुट्टी असेल ती अख्खी आली पाहिजे. आणि गुजराती टाईपच पदर मी डाव्या खांद्यावर न घेता हा उजवा खांदा आहे, उजव्या खांद्यावरनं पुढे घेतलाय. पदराचं एक टोक असतं, आता हे एक टोक आहे इथे पदराचं, म्हणजे ही गुजराती साडीचं हे पदराचं एक टोक आहे. आणि जे दुसरं टोक आहे ते मी वरती घेऊन त्याला इथे मागे पिनअप केलंय. हे बघा, इथे पिनअप केलंय त्याचं टोक घेऊन. हे तुम्हाला जेवढं आतमध्ये जाता येईल तेवढं पिनअप करायचं. हे पिनअप केल्यामुळे हे ही बॉर्डर अशी आली आहे. हे बघा, हे ही बॉर्डर आणि ही बॉर्डर घेऊन मी इथे पिन लावली आहे. इथे पिन लावल्यामुळे ते फिक्स झालं आहे. आणि मग त्याचा हा जो घोळ राहतो, हे बघा, ही दोन्ही बॉर्डर आहेत, हा घोळ राहतो, ते एकावर एक बॉर्डर घेऊन इथे आतमध्ये ब्लाऊजला पकडून, आता माझ्याकडे हे हेअरस्टाईलचे हे आहेत टाचणी, म्हणजे त्याला हे लावलेलं आहे, मोती लावलेलं आहे. तर तुम्ही असं काही घ्या किंवा फॅन्सी, तर हे तुम्हाला आतून काय पिन एवढी लावता येणार नाही, ज्यांना लावता येते त्यांनी लावा. आता मी हे काय करणार आहे, वरून ह्याला ब्लाऊजला पकडून वरून हा मोती लावून टाकणार आहे, म्हणजे ही टाचणी लावून टाकणार आहे. असे तुम्ही पाहिजे जास्त लावा एक दोन, म्हणजे मग हलणार नाही. आता ही बॉ इथे फिक्स झाली. आता हे बघा, ही फॅन्सी तुमची साडी झाली, म्हणजे तुम्हाला जर काही फंक्शनला नेसायचं असेल, बरं ही जरी आपण पदर असा घेतला तरी मागणं पण काही प्रॉब्लेम नाही आहे त्याला, कारण हे बघा हा पदर इथे मी बरोबर घेऊन हा इथे बॉर्डर आलेली आहे, त्यामुळे हा पण पदर इथून छान दिसतोय. ही हे दोन्ही घेऊन इथे पिनअप केलंय आणि त्याची जे घोळ येतो इथे त्याला मी इथे एक टाचणी लावली आहे, पण फॅन्सी टाचणी लावा. आता हे आपलं गुजराती टाईप आहेच, म्हणजे हे आता तुम्हाला सांगते की जर तुम्हाला अजून थोडंसं वाटत असेल काहीतरी तर हे दोन इथले हे आहेत, हे घेऊन इथे पिनअप करा. हे बघा असं दिसेल मग, हे पण छान दिसतं. इथे पिनअप करा. आता ह्याला पिना भरपूर लागतात, पण तुम्हाला जर असं फॅन्सी काही करायचं असेल तर पिना लागणारच आहेत. पण बघा हे असं जर तुम्ही हे केलं तर किती छान दिसतंय. म्हणजे मी पिन लावत नाहीये, तुम्हाला दाखवते, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही इथे पिन लावा. हे बघा, आणि नाही जरी लावलीत हे असं सोडलं तरी चालेल, फक्त हे डिझाईन असं दिसेल, म्हणजे हा असा व्ही शेप दिसेल. आणि लग्नाला वगैरे किंवा रिसेप्शनला असे एक वेगळं फॅन्सी लुक छान दिसतो. बघा तुम्ही पण ट्राय करा. फक्त मी निऱ्या डाव्या बाजूला घेतल्यात, ह्या ह्या उजव्या बाजूला असतात, पण ही आपली फॅन्सी साडी आहे त्यामुळे निऱ्या मी इथे घेतल्या आहेत. का तर हा भाग झाकला जावा म्हणून मग निऱ्या अशा घेतल्या आहेत. तर हे हा भाग पण झाकला जातोय. ही बॉर्डर पण छान अशी इथे मागणं दिसतीये, ही बॉर्डर इथे आलेली आहे आणि ही दोन्ही बॉर्डर घेऊन आपण इथे पिनअप केलंय, त्याला इथे मी टाचणी लावली आहे, त्यामुळे हे एक डिझाईन तयार झाले. ह्या आहे इथे डिझाईन आहे, ते असं व्ही शेपमध्ये असं छान आलेलं आहे. त्यामुळे ही साडी फॅन्सी म्हणून नेसायला आणि दिस दिसायला पण छान दिसते. ट्राय करून बघा, आवडली तर नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद. हे बघा पदराचा अजून एक प्रकार दाखवते मी तुम्हाला. हे पदर मगाशी मी घेतला तसाच आहे हा, आणि मगाशी आपण काय केलेलं, हे पूर्ण टोक असं वर घेऊन हा इथे असा व्ही तयार केला होता. तर आता व्ही तयार न करता एक टोक, छोटंसं टोक घ्यायचं, ते इथे मी पिनअप केलं आहे मागे. हे बघा इथे इथे शोल्डरवर पिनअप करा. आणि हा जो घोळ आहे हा इथे मगाशी मी काय केलेलं, हे असं याला व्ही करून इथे डिझाईन केलं होतं. तसं जर तुम्हाला नको असेल, तुम्हाला वाटत असेल खूप गॉडी दिसतं, तर तुम्ही म्हणजे अशा मुली वगैरे असतात ना एक सतरा अठरा वर्षाच्या किंवा अशा, त्या मुलींना असं सोडलं तर छान दिसतं, म्हणजे त्यांना. आणि आजकाल फॅन्सी ब्लाऊज पण येतात, असं फॅन्सी ब्लाऊजवर हे असं नुसतं सोडलं इथे तरी छान दिसतं. आणि हे तुमचं डिझाईन मगाशी असं मध्ये आलं होतं, ते न येता इथे असं साईडला येईल, म्हणजे पूर्ण ही बॉर्डर आणि डिझाईन इथे येईल आणि ही साडी अशी दिसेल. हा पण एक टाईप आहे, बघा तुम्हाला आवडलं तर असं नेसा.